नमस्कार. मी Jyotirvidya Vachaspati डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष, श्री चैतन्य ज्योतिष अभ्यास मंडळ, रत्नागिरी आणि कुलपती, ब्रह्मचैतन्य ज्योतिष ज्ञानपीठ, रत्नागिरी. अभ्यासक हो, 2024-25 हे आपलं अभ्यासाचं वर्ष सुरू होत आहे आणि या वर्षाच्या आपल्या अभ्यासाच्या आरंभीच आपण या वर्षीचे सर्व वर्ग हे आपल्या येणाऱ्या जून महिन्यापासून सुरू करतो आहोत. याच्यामध्ये आपण या वर्षी काही वर्गांची भरही घातलेली आहे, काही अभ्यासक्रम वाढवलेले आहेत, परंतु यापूर्वी सुरू असणारे सर्व वर्ग हे तसेच सुरू राहणार आहेत. यामध्ये Kundli Visharad, Kundli Bhushan, Kundli Bhaskar, त्यानंतर नवीन आलेला अभ्यासक्रम कुंडली पंडित हा सुद्धा याच बरोबरीने भास्करच्या सोबतच यावर्षी सुरू होणार आहे. गेल्या वर्षी आपण सुरू केलेला साधं सोपं Vastushastra Visharad अभ्यासक्रम तोही यावर्षी जून पासून सुरू होतो आहे. आणि आणखीन एक अभ्यासक्रम आपण आता सुरू करतो आहोत, तो म्हणजे हस्तसामुद्रिक प्राज्ञचा 3 महिन्याचा अभ्यासक्रम. त्याचबरोबरीने आपल्याकडे ज्योतिर्विद्या वाचस्पतीसाठी शोध प्रबंध या वर्षीचे आता सुरू होणार आहेत. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना या सर्व अभ्यासक्रमामध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यांनी तो आता घ्यायला हरकत नाही. येणाऱ्या जून महिन्याच्या सुरुवातीपर्यंत, अगदी 3 जून पर्यंत आपण काही अभ्यासक्रमांचे प्रवेश हे सुरू ठेवणार आहोत. प्रत्येक अभ्यासक्रमाच्या सुरू होण्याच्या तारखेनुसार आपले प्रवेश निश्चित होणार आहेत. काही प्रवेश हे 25 तारखेलाच संपणार आहेत, पण काही प्रवेश हे जूनच्या 3 तारखेपर्यंत सुरू राहणार आहेत. तर आपल्यासारख्या ज्या ज्या अभ्यासकांना यावर्षी अशा अभ्यासक्रमामध्ये भाग घ्यायचा आहे, अशा सर्व अभ्यासकांनी यावर्षी लवकरात लवकर प्रवेश मूल्य भरून आपला प्रवेश निश्चित करावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो, असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.